नमस्कार मंडळी, उडीद वडे हे सगळ्यांनाच आवडतात, पण बऱ्याच वेळा उडीद वडे तेलकट होतात किंवा त्याचा आकार व्यवस्थित आपल्याला जमत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, तर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ पाच ते सहा तास छान अशी भिजवायची, भरपूर पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायची आणि भिजवायची. अशा पद्धतीने बघून घ्यायची मऊ झाले की नाही. यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि मिक्सरच्या भांड्यात आपण काय करायचं, फक्त डाळ, अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. डाळ जेवढी मऊ भिजेल तेवढी वाटताना आपल्याला त्रास होणार नाही, पटकन वाटली जाईल, बिना पाण्याची छान अशी वाटली जाईल. तर काय करायचं, पाणी सगळं काढून घ्यायचं आणि फक्त डाळ डाळ ही छान अशी वाटून घ्यायची मिक्सरच्या भांड्यामध्ये, पाणी न घालता. पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. थोडं दोन तीन वेळा फिरवावं लागेल, पहिल्या झटक्यातच ही अशी वाटली जाणार नाही, जरा दोन तीन वेळा तुम्हाला ही वाटून घ्यावी लागेल. अशा पद्धतीने ही डाळ वाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, बघू शकता अजिबात त्याच्यामध्ये आपण थोडंसुद्धा पाण्याचा वापर केलेला नाही आहे. अशा पद्धतीने ही मी डाळ वाटून घेतली आहे. आता काय करूया, ही डाळ आपण एका मोठ्या भांड्यात काढून घेऊया. भांडं थोडंसं पसरटच घ्यायचं, त्याच्यामध्ये ही सगळी वाटलेली डाळ घालून घ्यायची. म्हणजे आपल्याला ज्या वडे करू आपण ते एकदम असं छोटं भांडं पडता कामा नये, की आपण ज्या एक ट्रिक वापरायची वडे हलके फुलके होण्यासाठी, तर त्यासाठी थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं. सगळं हे वाटलेली डाळ मी काढून घेतली. त्याच्यामध्ये आता मी याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. त्यानंतर काय करायचं, हे जे पीठ आहे ते आपल्याला आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. हाताने फेटलं तरीही चालेल किंवा माझ्याकडे विस्कर आहे, मी त्यांनी हे फेटून घेते. अशा पद्धतीने थोडंसं एक पाच ते दहा मिनिटं फेटून घ्यायचं, पीठ हलकं होईपर्यंत, म्हणजे आपले वडे छान होतात, अगदी हलके फुलके होतात, तेलही जास्त पीत नाही आणि खाताना असे असे दाटसर लागत नाही किंवा असे कोरडे कोरडे लागत नाही, असे छान असे मऊसूत लागतात. तर हे पीठ छान फेटून झालेलं आहे, बघू शकता. अजिबात पाणी न घालता आपण हे पीठ वाटलेलं आहे, तरीसुद्धा फेटल्यामुळं किती हलकं फुलकं पीठ झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी घालत आहे बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि माझ्याकडं आलं होतं, आलं खिसून घालत आहे. तुम्हाला याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर जरी घालत आवडत असेल तरी घालू शकता किंवा बऱ्याच जणांना खोबरंही आवडतं, खोबरं टाकू शकता. इथे मी फक्त मिरची आणि आलं घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. अशा पद्धतीने हलकं फुलकं होईपर्यंत मी मिक्स केलं. आता कढई काय करायची, कढईमध्ये तेल घ्यायचं आणि छान तेल तापत ठेवायचं. तेल तापेपर्यंत इथे मी वाटी घेतलेली आहे. बऱ्याच जणांना असे डायरेक्ट हाताने वडे जमत नाहीत, त्यामुळं मी इथे एक वाटी घेतलेली आहे. वाटीला थोडंसं पाणी लावायचं आहे आपल्याला. जर तुम्हाला वाटीवर नको असेल किंवा प्लास्टिकच्या पिशवीवर, दुधाच्या पिशवीवरती सुद्धा तुम्ही हे वडे केले तरी चालेल. थोडंसं पाणी लावायचं वाटीला, त्याच्यावरती हा गोळा व्यवस्थित ठेवायचा, त्याला असं मध्यभागी असं छिद्र तयार करायचं अशा पद्धतीने आणि वड्याचा असा छान आकार द्यायचा व्यवस्थित. भरपूर असं पीठ घ्यायचं म्हणजे मोठा हॉटेलसारखा असा वडा तयार होतो, बघू शकता तुम्ही. आणि आता आपण हा तेलामध्ये घालूया. तेल जरा जास्त तापलेलं पाहिजे, नंतर गॅस बारीक केला तरी चालेल, पण सुरुवातीला तेल तापवून घ्या. अशा पद्धतीने दोन वाट्या तुम्ही जवळ ठेवा, दोन्ही वाट्या एका वेळेला टाकल्या तरी चालतील किंवा एक एक करून तळलं तरी चालेल, जसं तुम्हाला सोयीस्कर वाटेल.
तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तेल छान तापवून घ्यायचं, नंतर बा गॅस बारीक केला तरी चालेल. छान असं मस्त आ आतपर्यंत तळून घ्यायचं. आपल्याला वरती वरती वाटतं हे तळलं गेलेलं आहे, तर छान असं खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचं. वरचेवर तळलं की असं वाटतं हे तळलं गेलेलं आहे, पण ते आतमध्ये कच्चं राहू शकतं. त्यामुळं तेल छान तापवून घ्यायचं, गॅस बारीक करायचं, मस्त असं ब्राऊन रंगाचं होईपर्यंत तळून घ्यायचं, नंतर फिरवून घ्यायचं. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही किती सुंदर वड्यांना आकार आलेला आहे. वडेही खूप छान झालेले आहे. हे बघा अशा पद्धतीने हे छान तळून घ्यायचे, म्हणजे आतमध्ये सुद्धा व्यवस्थित तळले जातात. गॅस मोठा ठेवला तर ते काय होतील, वरच्यावर तळले जातील आणि आतमध्ये पोटातून व्यवस्थित तळले जाणार नाही. तर तेल छान तापलेलं असावं, पण गॅस बारीक केला तरी चालेल. बघू शकता किती सुंदर वडे झालेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नक्की वडे करून बघा आणि तुम्हाला नक्की आवडतील. मस्त असे हॉटेलसारखे झालेले आहे. आता मी तुम्हाला तोडून दाखवते. बिलकुलही तेलकट झालेले नाही आहेत, हलके फुलके झालेले आहेत. नक्की करून बघा तुम्ही. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने तुम्ही एकदा उडीद वडा, चटणी, सांबर नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईबसुद्धा करा. बेल आयकन दाबा म्हणजे बाकीचे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया अशा नवनवीन व्हिडिओसोबत. बाय.